मित्रांनो, नक्कीच आज भव्य दिव्य असा मैदान पार पडला ना, त्यात आज 2 नंबरचा मान पटकवला ना? अजून निकाल नाही झाला.
दोन तीन अजून निकाल नाही झाला, पण तीन तरी झालाय.
निकाल झाल्यावर 2 ना तर 3 नंबरचा बारीक ड्रायव्हर शिरसोडीचा.
हो.
काय म्हणणार, आज गाडी कशी काय खाली?
गाडी चांगली पळाली तेजाची आणि सोन्याची.
आणि काय म्हणणार, सेमीला लढत झाली होती.
हो.
आणि कसं काय म्हणजे त्या
गाडी सीमेला मोठा सोन्या आणि अर्जुना गाडी होती आपला 81 81 रायफल गाडी. म्हणजे सोन्या इतक्या दिवसातनं पळाला, खरंच त्या बैलाला मानलं पाहिजे. इतक्या दिवसातनं मग एवढ्या म्हणजे यंग बैलासनी फाईट त्यानं दिली, त्यातच अभिमान आहे बैलाचा सोन्याचा.
नक्कीच सोन्याला की आता बस नक्कीच बंदी रिटायर करण्यात आला होता, पण एक प्रेक्षकांची आवड होती.
म्हणजे जयेश दादाने रिटायर केलेलाच, पण बैल आवड होती त्यात आणि त्यानं प्रेक्षकांचं मन, जरी तो हरला तरी तो प्रेक्षकांच्या मनात जिंकला.
कारण का मित्रांनो, गट सोन्याने का गट काढला तिथेच प्रेक्षकांचं मन जिंकले, कारण का ते सोन्याने एवढ्या वयामध्ये नक्कीच गटात निकाल घेतला.
हम्म. हो,
काय कारण का आज आपण देखील एवढ्या गाड्या हाकलतो, काय म्हणणार, जरी आपल्या शेजारी सोन्याची गाडी लागलेली, पण काय म्हणजे अंतर काय होता तुमचा सोन्याच्या गाडीचा ना तुमचा?
होच की. हम्म. हां, म्हणजे मला गाड्या म्हणजे सीमेत मला असं वाटलं की सोन्याच आपल्याला म्हणजे फाईट देणार नाही किंवा सोन्या लागेल असं मला वाटलं होतं. पण शेवटी बैलाचं वय झाले आणि बैलाचा पायाच्या प्रॉब्लेममुळे, पण बैलानं अतिशय उत्कृष्ट बैल लय भारी पळाला आणि बैलानं फाईट दिली.
आणि त्या बैलामध्ये जी रग आणि धमक आहे ना मित्रांनो, खरंच मानलं पाहिजे त्या नंदीला.
आणि होय की मानलं पाहिजे हे आत्ताच्या वयात देखील इतका बैल पळतोय.
आज आज तुम्ही देखील एवढ्या नंदींच्या गाड्यांवर बसतो, परंतु काय म्हणणार, ते सोन्याच्या गाडीवर बसलेलं जॅकी आणि तुमच्या जॅकीमध्ये जी लढत झाली असेल, एक प्रेमापोटी लढत होते आणि जी गाडी आपली लागली, नक्कीच सोन्याचा कुठेतरी कौतुक केलंच पाहिजे, कारण का आज
हम्म. हो, प्रेमापोटी. कौतुक म्हणजे त्याचं कौतुक करेल एवढं कमीच आहे. एवढ्या वयात तो एवढा पळतोय म्हणजे त्याचं कौतुक करेल एवढं कमीच आहे आता सध्याला तरी. आणि बैल एवढ्या वयाला, एवढ्या म्हणजे उतरत्या वयात इतका पळतोय म्हणजे त्याला राग झेट बैलाला असल्यामुळे लय बैल पळतोय. आम्ही तरुणपणात बैल पळवला तसा बैल आज पळाला.
आणि आज काय म्हणणार, आज गुलालाचा मान मिळाला का, आज मुंबईमधला गुलाल तुझ्या अंगावर आला, काय आनंद असणार तो?
हम्म. आता आमच्या घाटावरती तीन गाडीची मैदानं चालू झाल्यापासून मी प्रथमच मुंबईला आलो. कारण पहिलं बिनजोडला मी याचं 2010 ते 2020पर्यंत बिनजोड मुंबईला केल्या. तिथून 2020पासून मी काय मुंबईला आलो नव्हतो, ते आज आलो लय दिवसांनी, म्हणजे 5-6 वर्षाच्या कालावधीतनं आज पहिल्यांदा गुलाल घेतला मुंबईला.
आणि नक्कीच आज घाटावर प्रत्येक गाडीवर, कोणत्या कोणत्या गाडीवर घाटावर असता तुम्ही?
सागर शेठ कटरे गानंद यांचा बाब्या आणि शिरसोडीचा रायफल असे सगळे आणि ओगलेवाडीचा तेजा असे.
नक्कीच नामांकित नंदींच्या गाडीवर बसता. आणि काय असते तुमची, कारण का गाडीवर बसणं ती देखील एक मनामध्ये ना जिद्द लागते, धमक लागते अंगामध्ये, त्याविषयी काय म्हणणार?
कसं आहे, पहिल्यापासून म्हणजे आता मी या ना म्हणजे आपल्या ह्या क्षेत्रात बरेच वर्ष आहे आणि पहिल्यापासूनच आपल्याला नाद होता, छंद होता, त्यामुळं काय नाही असं पहिल्यापासूनच आपल्याला नाद असल्यामुळं डेअरिंग आहे पहिल्यापासून गाडी पळवायचं.
आणि आजचा जो गुलालाचा मान आहे तो नक्की टॉपच्या नंदी असले तरी पण ड्रायव्हर एक विश्वास लागते आणि आज तुमच्यावर नक्कीच मालकांनी विश्वास ठेवून गाडी.
विषय काय झाला, मी बब्या घेऊन आलो होतो आणि तेजाचं अचानक नियोजन झालं आणि मला सकाळी फोन आला की वैभव शेठचा की बारीक आपला बैल बी आलाय. मग मला फोन लेट आला, गटाला गाडी प्रशांत ड्रायव्हरनं पळवली होती आणि त्यासनी कळाले बारीक बी मैदानात आहे. मग मला डायरेक्ट वैभवचा फोन आला, बारीक तू मुंबईला आहे, तर म्हणलं हो. तर मला लगेच फोन आला, आपल्या बैलाची गाडी शिमीला आणि फायनल तुम्हीच पळवा, कारण की दादांचा, वैभवचा, गणेश शेठचा तेज असला की माझ्यावर लय विश्वास आणि तेचनी बी माहिती आहे की बैल म्हणजे थोडा 19-20 आपल्याला पळतो आणि बैल राहतोय.
तर नक्कीच आज ज्या गाड्या झाल्या अशी कोणती गाडी आपल्याला वाटली का घासाघास झाली अशी गाडी आणि जिद्दीवर आपण गाडी काढली तिथे?
आत्ता सेमी फायनललाच सोन्या आणि 8181 रायफल सेमीला घासाघीस झाली, पण जिद्दी आपले चलाकीने काढली गाडी.
नक्कीच. तर जास्त वेळ नाही घेऊ, कारण का आज खूप चांगला आणि आनंदाचा उत्साह असेल प्रत्येक बैलगाडा मालकाचा, कारण का आज बरीचशी नंदी जे नवीन नवीन नंदी पण उजेडात आल्यात आणि आपल्याला
नवीन आता गाडी चांगली पळाली आझाद आणि चित्र्याची, आपले ह्याचे औरंगाबाद आपले संभाजीनगरचे आझाद म्हणून बैल आला आणि चांगले बैलाने गाडी पळाली, गाडी फायनलला राहिली आज.
संभाजीनगरचे. नक्कीच.
काही अजून निकाल काय दिलेला नाही, पण ते आपले जोडीदारच आहेत सगळे, चांगली उजाडत आली बैल ती बी.
निकाल आणि आणि अभिनंदन. असंच प्रत्येक नंदीवर प्रेम करत राहा आणि आपली जी चालाकी आहे त्याच्यातून आपले मालकांना किंवा बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं नाव आणि आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करत राहा.
धन्यवाद.
चला.
चला.